नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत वनलायनर चालू घडामोडी. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण भारतात स घडलेल्या सर्व पहिल्या घडामोडी आपण बघितल्या होत्या, म्हणजे पहिल्या पहिल्या घडामोडी आपण सर्व बघितल्या होत्या. विद्यार्थी मित्रांनो, जानेवारी ते डिसेंबरमधील आपण वनलायनर चालू घडामोडी बऱ्यापैकी यामध्ये क घडामोडी कव्हर करणार विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे ज्या की येणारे आपल्या कंबाईन असेल, ग्रुप सी असेल, इतर सरळ सेवा भरती असेल विद्यार्थी मित्रांनो, त्यांना खूप फायद्याच्या ठरणार आहेत या घडामोडी आणि या यामधलेच प्रश्न बघायला भेटणार विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आपण हे सगळ्या परीक्षांना फायदेमंद ठरतील अशा चालू घडामोडी आपण यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल पहिले नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून येणारे आपले करंटचे लेक्चर तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन भेटत चालतील. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आता वेळ न घालता घालता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. चला चल चला बघूया. बघा, आर टी आय चळवळीचे उगमस्थान मानल्या जाणाऱ्या राजस्थानमधील कोणत्या ठिकाणी माहिती अधिकार म्हणजे आर टी आय संग्रहालयाची पायाभरणी करण्यात आली? तर विद्यार्थी मित्रांनो, आर टी आय संग्रहालयाची पायाभरणी कुठे करण्यात आली? तर बेवार इथे करण्यात आलेली आहे. बघा समोरचा, एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संसदेच्या नवीन इमारतीत शपथ घेणारे पहिले व्यक्ती कोण ठरले आहे? तर त्यांचं नाव आहे सतनाम सिंह संधू. तर हे आपले जे नवीन संसद भवन उभारण्यात आलेलं आहे त्यामध्ये शपथ घेणारे पहिले खासदार म्हणजे पहिले व्यक्ती हे ठरले आहेत. तर कोण ठरले आहे? सतनाम सिंह सिंधू हे ठरले आहेत. बघा समोरचं पॉईंट, केरळ जनपक्ष म्हणजे धर्मनिरपेक्ष या पक्षाचे प्रमुख कोणतं पी सी जॉर्ज यांनी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपला पक्ष कोणत्या पक्षामध्ये विलीन केला? तर त्यांनी आपला पक्ष हा भाजप या पक्षामध्ये विलीन केला आहे. तर कोणता पक्ष आपला? तर बघून घ्या, धर्मनिरपेक्ष म्हणजे केरळ जनपक्ष हा तर कोणी पी सी जॉर्ज यांनी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तर भाजप या पक्षामध्ये विलीन केला आहे. बघा आता समोरचा पॉईंट, कोणाला पक्षांतरबंदी कायद्या संदर्भात संदर्भात घटनेच्या दहाव्या परिष्ट परिशिष्टाच्या संशोधन समितीचे अध्यक्ष बनवण्यात आले? तर कोणाला बनवण्यात आले आहे? तर राहुल नार्वेकर यांना. तर कोणत्या पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भात म्हणजे घटनेच्या दहाव्या परिशिष्टानुसार जी संशोधन समिती स्थापन केली आहे त्याला त्या समितीचे अध्यक्ष आपले राहुल नार्वेकर यांना करण्यात आलेले आहे. बघा आता समोरचा पॉईंट, हिमाचल प्रदेश सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शिरमोर जिल्ह्यातील ट्रान्सगिरी भागातील कोणत्या समुदायाला अनुसूचित जाती म्हणजे एस टीचा दर्जा देण्याची अधिसूचना जारी केली आहे? तर कोणत्या सरकारने? हिमाचल प्रदेश सरकारने. आणि कोणत्या समुदायाला? तर हत्ती या समुदायाला. बघा उत्तर आहे आपलं. तर कशाचा? एस टीचा दर्जा देण्याची अधिसूचना जारी केली. लक्षात ठेवा, असं विचारू शकतात कोणत्या राज्याने? तर हिमाचल प्रदेश या राज्याने. आणि कोणत्या समुदायाला? तर हत्ती समुदायाला. आणि कोणता दर्जा? तर एस टीचा दर्जा द्यायची अधिसूचना जारी केली आहे. बघा समोरचा पॉईंट होता, हरियाणातील गुरुग्राम प्रशासनाने कोणत्या निवडणुकीसाठी आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषित केला आहे? कोणालाच केले आहे? तर युजवेंद्र चहलला केले आहे. तर कोणत्या? हरियाणातील गुरुग्राम प्रशासनाने निवडणुकीसाठी आपला ब्रँड अँबॅसेडर कोणाला? तर युजवेंद्र चहल, जो आपला इंडियन क्रिकेटरचा बॉलर आहे. बघा, कोणत्या राज्य सरकारने वीस मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या सर्व विभागांमध्ये आउटसोर्स केलेल्या सरकारी कंत्राटी नोकऱ्यामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण अनिवार्य केले? तर कोणत्या राज्य सरकारने केलं आहे? तर कर्नाटक राज्य सरकारने केले आहे. किती टक्के? तर महिलांना कंत्राटी नोकऱ्यामध्ये तेहतीस टक्के आरक्षण अनिवार्य केलं आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षातच ठेवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच क्वेश्चन तुम्हाला येणारी बघा आपली कंबाईन असेल, आता समोर कंबाईन आली आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन फेबला आपली कंबाईन आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण कंटिन्यू लेक्चर सिरीज चालू ठेवणार आहे, त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि येणारी आपण बघतोय टी सी एस पॅटर्नमध्ये करंट खूप सारं विचारलं जात आहे आणि विद्यार्थी मित्रांचा गोंधळ होतो, करंट कुठून येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच टाईपचे क्वेश्चन आपल्याला बघायला दिसतात, त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून टाका, जेणेकरून करंटचे येणारे सर्व लेक्चर तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन भेटत चालतील. चला विद्यार्थी मित्रांनो बघू, भारतीय संसदेची सुरक्षा व्यवस्था कोणत्या दलाकडे सोपवण्यात आली? आपली जी नवीन संसद झाली त्याच्या बघा संसदेची सुरक्षा व्यवस्था कोणत्या दलाकडे सोपवण्यात आली? तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे आपल्या सी I S एफकडे. बघा कोणाकडे? तर सी I S एफकडे याची सुरक्षा सोपवण्यात आलेली. चला समोरचा पॉईंट बघा आता, कोणत्या राज्यामध्ये सरकारी नोकऱ्यामध्ये ओबीसींना असलेल्या आरक्षणात वाढ करावी अशी शिफारस राष्ट्रीय मागास मागासवर्ग आयोगाने केली आहे? तर कोणत्या राज्य सरकारमध्ये? तर पंजाब आणि पश्चिम बंगाल राज्य सरकारने सरकारमध्ये काय केलं आहे? तर ओबीसीचे आरक्षण वाढवावे अशी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने काय केले? तर शिफारस केली आहे पंजाब आणि पश्चिम बंगाल सरकारनं. बघा पॉईंट लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. कोणत्या राज्याच्या विधानसभेत बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास दोषींना फाशीच्या शिक्षेची तरतूद असलेल्या अपराजित महिला आणि बाल विधेयक मंजूर केले आहे? तर कोणत्या? पश्चिम बंगालमध्ये. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे आणि लक्षातच ठेवायचा आहे. तर चला आपण जाऊया आता आपल्या समोरच्या पॉईंटकडे. बघा, कोणत्या राज्याच्या विधानसभेने सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महिलांसाठी विवाहाचे किमान वय किती? तर अठरावरून एकवीस करण्याचे विधेयक मंजूर केले आहे. तर कोणत्या राज्याच्या विधानसभेने? तर बघा हिमाचल प्रदेश राज्याच्या विधानसभेने काय केलं आहे? तर म्हणजे महिलांचे विवाहाचे वय किमान अठरावरून किती एकवीसवर करण्याचे विधेयक ते बी मंजूर केलेले आहे. त्यामुळे महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. बघा, कोणत्या देशाने सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून राईट टू डिस्कनेक्ट या अधिकाराची अंमलबजावणी सुरू केली आहे? कोणतं राईट टू डिस्कनेक्ट या अंमलबजावणी? तर ऑस्ट्रेलियाने. कोणत्या देशाने? तर ऑस्ट्रेलियाने याची अंमलबजावणी सुरू केली आहे. बघा, कोणाची राजभाषा संसदीय समितीच्या अध्यक्षपदी एकमताने एकमताने फेरनिवड करण्यात आली? कोणाची? तर आपले गृहमंत्री अमित शहा यांची. तर कोणत्या राजभाषा संसदीय समितीच्या अध्यक्षपदी एकमताने काय केली? तर त्यांची फेरनिवड म्हणजे पुनर्निवड करण्यात आलेली आहे. बघा समोरचा, कोणत्या राज्याने पहिल्यांदाच पावसाळी अधिवेशनात विधानसभेत शून्य तास सुरू करण्याची घोषणा केली? आपल्या सेंट्रलमध्ये होतं पहिले लोकसभे वगैरे म्हणजे सेंट्रल संसदेमध्ये, तर आता विधानसभेमध्ये कुठे केलं? तर हिमाचल प्रदेशमध्ये. कोणतं आपलं झिरो आवर्स ज्याला म्हणतो आपण ते सुरू केलं आहे. कधीपासून? तर पावसाळी अधिवेशनापासून सुरू केलं आहे. तर कोणत्या राज्यामध्ये? हिमाचल प्रदेशमध्ये. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षातच ठेवा.
समोरचं बघा आता, जोसेफ फ्रान्सिस ए परेरा हा पाकिस्तानमधील ख्रिश्चन व्यक्ती नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत भारतीय नागरिकत्व प्राप्त करणारा कोणत्या राज्यातील पहिला व्यक्ती ठरला आहे? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो गोव्यामधील. हा कोण यांचं नाव आहे तर जोसेफ फ्रान्सिस ए परेरा हे कुठले आहेत? पाकिस्तानमधील आहे. तर हे ख्रिश्चन व्यक्ती आहे आणि ते नागरिकत्व सुधारणा कायद्याअंतर्गत काय तर भारताचं नागरिकत्व प्राप्त करणारे पहिले व्यक्ती ठरले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पहिली घटना म्हणलं की त्याच्यावर क्वेश्चन येण्याचे चान्सेस विद्यार्थी मित्रांनो शंभर टक्के असतात. त्याच्यामुळं असे पॉईंट लक्षातच ठेवा, जेणेकरून हे पॉईंट पाठच करत चला. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या पी डी एफ पाहिजे असतील तर विद्यार्थी मित्रांनो आपलं चॅनल आहे स्पर्धा क्रीडा नावाने, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्पर्धा परीक्षा नोटिफिकेशन वगैरे असतील, त्या पी डी एफ वगैरे असतील विद्यार्थी मित्रांनो तिथे भेटत चालतात, तर ते चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे. बघा समोरचं जुवांग हा वन हक्क कायदा दोन हजार सहा. बघा कोणता जुवांग व हा वन हक्क कायदा दोन हजार सहा अंतर्गत अधिवास हक्क मिळवणारा कोणत्या राज्यातील विशेष अद अधि असुरक्षित गट आदिवास आहे? तर कोणता जुवांग हा आदिवासी म्हणजे असुरक्षित आदिवास गट आहे. तर यांनी काय केलं आहे तर कोणत्या वन हक्क संरक्षण कायदा दोन हजार सहा अंतर्गत म्हणजे काय केला अधिवास हक्क मिळवणारा राज्यातील विशेष असुरक्षित आदिवासी गट, तर कोणत्या राज्यातील? तर ओडिसातील. बघा कोणत्या राज्यातील? ओडिसातील आहे. तर आपल्याला फक्त विचारू शकतात जुवांग हा म्हणजे आदिवासी गट कोणत्या राज्याशी संबंधित आहे बाबा, तर आपल्याला असाही प्रश्न विचारू शकतो आपल्याला ओडिसाशी संबंधित. बघा चला समोरच्या पॉईंटकडे जाऊ आपण. कोणत्या राज्य सरकारने राज्याच्या घटत्या प्रजनन दरामुळे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यात दोन अपत्याचा नियम रद्द करण्याचा आहे? म्हणजे आपण बघत ज्याला अपत्य दोन अपत्यापेक्षा जास्त अपत्य आहेत त्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवता येत नव्हत्या. तर हा कोणत्या आंध्र प्रदेश सरकारने हा निर्णय काय केला आहे? रद्द केला आहे. तर कसं का कारण काय त्याचं? तर घटत्या प्रजनन दरा प्रजनन दरामुळे हा निर्णय रद्द करण्यात आला आहे. म्हणजे या राज्यामध्ये प्रजनन दर हा खूप जास्त कमी होता, त्यामुळे हा निर्णय रद्द करण्यात येते. बघा सुरमा पाधी यांची वीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या राज्याच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली? तर ओडिसाच्या अध्यक्षपदी. विद्यार्थी मित्रांनो, टी सी एसचा पॅटर्न जर बघितलं तर अशाच टाईपचे क्वेश्चन आपल्याला बघत आहे. आपण नुकतीच बघितली बी एम सीची एक्झाम झाली आहे, तर सेम या टाईपचेच क्वेश्चन विचारले आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आता वीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणाची लोकसभेच्या हंगामी अध्यक्षपदी निवड करण्यात आली? तर भर्तृहरी मेहताब यांची निवड करण्यात आली होती. कधी? वीस जून दोन हजार चोवीस रोजी निवड करण्यात आली होती. बघा आता समोरच्या पॉईंटकडे, दलित, आदिवासी आणि मागासवर्गीयांसाठी कोणत्या राज्याने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे पन्नास टक्केवरून पासष्ट टक्के केलेल्या म्हणजे पन्नास टक्केवरून पासष्ट टक्के केलेल्या आरक्षणाला कोणत्या तर पाटणा उच्च न्यायालयाने रद्द केलं आहे? तर कुठलं? बिहारमधील. म्हणजे बघा दलित, आदिवासी, मागासवर्गीय यांना राज बिहार राज्याने काय केलं होतं तर आरक्षण हे पन्नास टक्क्यावरून पासष्ट टक्क्यापर्यंत नेलं होतं, तर ते पाटणा उच्च न्यायालयाने काय केलं आहे तर रद्द केलं आहे. बघा कोणत्या उच्च न्यायालयाने देशात प्रथम भारतीय पोस्टाच्या ई पोस्ट सेवाद्वारे न्यायालयीन नोटीस किंवा समन्स पाठवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे? तर कोणत्या? केरळच्या उच्च न्यायालयाने. तर कोणता?
म्हणजे भारतीय पोस्टाद्वारे ई पोस्ट सेवाद्वारे न्यायालयीन नोटीस किंवा समन्स पाठवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. तर कोणत्या? केरळ उच्च न्यायालय. बघा समोरचा पॉईंट, कोणत्या राज्याच्या विधानसभेत सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारला जातीनिहाय जनगणना करण्याची विनंती करण्याचा ठराव मंजूर केला आहे? तर तामिळनाडून केला. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. म्हणजे केंद्र सरकारला त्यांनी विनंती केली होती जातीनिहाय जनगणना करण्याची विनंती केलेली आहे. बघा आता समोरचा पॉईंट, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी लागू केलेल्या निषेधाचा ठराव, निषेध करणारा ठराव हा कोणी लोकसभेत वाचून दाखवला? तो ओम बिर्ला, आपले ओम बिर्ला यांनी वाचला. कोणते कधी? तर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी लागू केलेला निषेध करणारा ठराव तो ओम बिर्ला यांनी लोकसभेत वाचून दाखवला आहे. बघा बी एन एस अंतर्गत मध्य प्रदेशच्या कोणत्या शहरात एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पहिला गुन्हा दाखल करण्यात आला आहे? तर कोणता? B S N B N S अंतर्गत, तर कुठे? ग्वाल्हेर येथे. बघा समोरचा पॉईंट होता, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणत्या राज्यातील अर्भक, हे बघ खनि खनिज आहे आपलं, अर्भक खाणीचा बालकामगार मुक्त घोषित केला आहे. बघा काय काही ठिकाणी प्रिंटर मिस्टेक होऊ शकते, ते समजून घेत चला. तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाने कुठे, तर कोणत्या राज्यातील, तर या आपल्या झारखंड राज्यातील अर्भक खाणी अर्भक खाणींना म्हणजे बालकामगार मुक्त केले आहे, बालकामगार मुक्त घोषित केले, म्हणजे तिथे आता बालकामगार काम करत नाहीत. बघा आता समोरचा पॉईंट, कोण कोणत्याही धर्मांतराचा विचार न करता बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा सर्व भारतीयांना लागू होतो असा निर्णय कोणत्या तर उच्च न्यायालयाने घेतला आहे? तर केरळच्या उच्च न्यायालयाने. म्हणजे तो व्यक्ती कोणत्याही धर्माचा असो त्याला बालकामगार म्हणजे बाल प्रतिबंधक कायदा, बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सव्वीस दोन हजार सहा लागूच होणार आहे. तर कोणत्या राज्याने असा उच्च न्यायालयाने दिला आहे सल्ला? म्हणजे केरळ उच्च न्यायालयाने असा निर्णय दिला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो समोरचा पॉईंट बघा आता, कोणत्या राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शैक्षणिक दिनदर्शिकेत कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा दिन साजरा करण्याचा प्रस्ताव केला आहे? तर राजस्थानने. कोणता तीनशे सत्तर साजरा करण्याचा? तर राजस्थान राज्याने. बघा अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशातील अल्पसंख्याक निर्वासितांना भारतीय नागरिकत्व देण्यासाठी कोणते राज्य विशेष शिबिरे आयोजित करणार आहे? तर राजस्थान राज्य. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, I am P म्हणजे एकदम I am P point आहे. कोणता? तर अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेशातील अल्पसंख्याक निर्वासितांना भारतीय नागरिकत्व देण्याची देण्यासाठी कोणते राज्य विशेष शिबिरे आयोजित करणार आहे? तर राजस्थान हे राज्य विशेष शिबिरे आयोजित करणार आहे. बघा आता समोरचा पॉईंट, कर्नाटक सरकारने सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कोणत्या जिल्ह्याचे बेंगळूर दक्षिण जिल्हा असे नामकरण करण्याचे ठरले आहे? तर रामनगर जिल्ह्याचे. काय? तर बेंगळूर दक्षिण असे नामकरण करण्याचे मान्यता दिली आहे. समोरचा बघा, कोणत्या राज्याच्या विधानसभेत एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुस्लिमांचा विवाह तसेच तलाक म्हणजे तलाकबाबत, इथं मिस्टेक झाली आहे, तलाकाबाबत नोंदणी बंधनकारक करणारे विधेयक मन संमत केले आहे? तर आसाम राज्याने. म्हणजे या या यांनी असं केलं आहे की तिथं मुस्लिम विवाहाची नोंद तसेच तलाक झालेली नोंद हे सर्व बंधनकारक आहे, नोंदणी करण्यात त्याच्या बंधनकारक आहे. तर कोणत्या? आसाम राज्याने असं विधेयक संमत केलेलं आहे. बघा, केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय राज्यमंत्री कोण? जॉर्ज कुरियन हे कोणत्या राज्यातील राज्यसभेच्या जागेवरून बिनविरोध निवडून आले? तर मध्य प्रदेशमधील राज्यसभेच्या जागेवरून ते काय तर बिनविरोध निवडून आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, असे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते लक्षातच ठेवा चला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या येणाऱ्या म्हणजे भरतीसाठी फायदेमंद ठरणारे आपण डेली कंटिन्यू डेली कंटिन्यू हे वनलायनर लेक्चर बघणार आहे. वनलायनर चालू घडामोडी आपण डेली बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपल्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा याचा फायदा होऊ द्या. म्हणजे आपल्या विद्यार्थी मित्रांना विद्यार्थी मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा सांगा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. बघा समोरचा प्रश्न, समोरचा पॉईंट बघा आता. कोणत्या राज्य विधानसभेने तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील बेकायदेशीर वसाहतींचा प्रसार नियंत्रण करण्यासाठी कायदा मंजूर केला? तर कोणत्या? पंजाब राज्याच्या विधानसभेने केला आहे. बघा समोरचा पॉईंट, देशभरातील मतदारांचा प्रवृत्त मतदारांना प्रवृत्त करण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अपंग व्यक्तींसाठी राष्ट्रीय प्रतीक म्हणून कोणाची निवड केली? खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर कोणाची केली? शीतल देवी आणि राकेश कुमार हे पॅरा पॅराऑलिम्पिकपटू आहेत. हे कोण? शीतल देवी आणि राकेश कुमार. तर यांनी काय केलं आहे म्हणजे देशभरातील मतदारांना प्रवृत्त करण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने काय केले यांचे तर अपंग व्यक्तींसाठी राष्ट्रीय प्रतीक म्हणून नियुक्ती केली. कोणाची? शीतल देवी आणि राकेश कुमार यांची. त्याच्यामुळे पॉईंट लक्षात ठेवा. बघा, वैद्यकीय उपचाराच्या नावाखाली जादूटोणाद्वारे उपचार करण्याच्या वाईट प्रथा प्रतिबंध करण्यासाठी कोणत्या राज्याने जादूटोणाविरोधी विधेयक मान्यता दिली? एवढाच पॉईंट लक्षात ठेवा फक्त. कोणत्या राज्याने जादूटोणाविरोधी विधेयकास मान्यता दिली? तर आसाम या राज्याने जादूटोणाविरोधी विधेयकास मान्यता दिली आहे. त्यामुळे महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षातच ठेवा विद्यार्थी मित्रांनो. समोरचा पॉईंट बघा, केंद्राच्या प्रस्तावित एक देश एक निवडणूक धोरणाविरुद्ध कोणत्या राज्य विधानसभेने चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ठराव संमत केला होता? तर तमिळनाडूने ठराव संमत केला होता. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा, कारण की हे आपल्याला मान्यता भेटली आहे. बघा, कोणत्या राज्य सरकारने याच्या विरुद्ध ठराव मांडला संमत केला होता? तर तामिळनाडू राज्य सरकारने. समोरचा पॉईंट बघा आता, कर्नाटकातील आस्थापने, उद्योग, व्यवसाय दुकानांच्या पाट्यावर किती टक्के जागेत कन्नड भाषेचा वापर अनिवार्य करणारे विधेयक बारा पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मंजूर केले? तर साठ टक्के अनिवार्य. कोणती? तर कन्नड भाषा साठ टक्के अनिवार्य केली. समोरचा पॉईंट बघा, असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिस रिफॉर्मर्स म्हणजे ए डी आरच्या अहवालानुसार दोन हजार बावीस तेवीसमध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक म्हणजे सातशे वीस कोटी रुपयांची देणगी प्राप्त झाली आहे? तर कोणत्या? भाजप या पक्षाला सर्वाधिक म्हणजे किती? सातशे वीस कोटी रुपयांची देणगी प्राप्त झाली आहे. समोरचा पॉईंट बघा विद्यार्थी मित्रांनो, माजी केंद्रीय मंत्री उपेंद्र कुमार उपेंद्र कुशवाहा, एक मिनिट, माजी केंद्रीय मंत्री उपेंद्र कुशवाहा यांनी आपल्या पक्षाचे नाव काय ठेवले आहे? तर यांनी आपल्या पक्षाचे नाव काय ठेवले? तर राष्ट्रीय लोकमंच असे नाव ठेवले आहे. समोरचा पॉईंट बघा, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि विधान परिषद अशा चार कृ चारही सभागृहाचे सद सदस्य राहिलेले राहिले पिता पुत्र कोण ठरले आहे? तर शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचे चालू घडामोडी बघू आपण बघित आहे सध्या आता ए आय काय आहे, ए आय खूप मध्ये चर्चेमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, ए आयच्या काही महत्त्वाच्या घडामोडी बघणार विद्यार्थी मित्रांनो.
ते आपण बघा आता. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता शहर कोणते ठरले? लखनौ, उत्तर प्रदेश ठरले आहे. आणि I I T centre जर म्हणलं विद्यार्थी मित्रांनो तर ते आपलं I I T नको, I I T जर समजा सेंटर जर म्हणलं ए I centre तर ते आपलं एका मित्राने मागच्या वेळेस व्हिडिओमध्ये कमेंट केली होती, तर त्यांनी बघून घ्यायचं आहे. तर भारतातील पहिले कृत्रिम शहर जर म्हणलं आपलं लखनौ आणि सेंटर जर म्हणलं ते I I T Nagpur आहे आपलं. बघा ए आयवरील जगातील पहिला सर्वसमावेशक कायदा ए I act दोन हजार चोवीस बघा युरोपियन युनियनने केला आहे. आणि पहिले ए आय सक्षम सेमीकंडक्टर धोरण कोणतं आहे? तर ते गुजरातने बघा. आणि जगातील पहिला ए आय सरकारी प्रतिनिधित्व व्हिक्टोरिया शी युक्रेन बघा ए आय सरकारी प्रतिनिधित्व. आणि भारतातील पहिली ए आय शाळा बघा शांतगिरी विद्याभवन कुठं? तिरुवनंतपुरममधली आपल्या बघा शांतगिरी विद्याभवन. विद्यार्थी मित्रांनो ए आयमध्ये आपण अजून बरेच क्वेश्चन कव्हर करणार आहे ए आयवरील आधारित, कारण की येणाऱ्या परीक्षांमध्ये ए आयवर प्रश्न येण्याचे खूप सारे चान्सेस आहेत, कारण की ए आयमध्ये सारखं आपण बघतोय खूप सारे मध्ये चर्चेमध्ये आलेलं ए आय, त्यामध्ये ए आयचे आपण व्हिडिओ तर सारखे बघ म्हणजे क्वेश्चन तर बघणारच आहे भरपूर, आणि ए आयवरती आपण एक स्पेशल लेक्चरसुद्धा घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत अजून शेअर करा. आणि विद्यार्थी मित्रांनो जर लेक्चर छान होत असेल तर कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो, कारण की तुमच्या कमेंट, लाईक आणि शेअरमधून अजून जास्त इन्स्पिरेशन भेटते आणि अजून चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असेल. आणि विद्यार्थी मित्रांनो वन लाईनरच्या आपण पूर्ण दोन हजार चोवीस म्हणजे चोवीस आहे पंचवीसमध्ये फायदेमंद ठरणारं पूर्ण वन लाईनर करणं आपण पूर्ण म्हणजे जवळपास आठ ते दहा व्हिडिओ आपण घेणार आहे. त्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यामध्ये आपण पूर्ण वर्षाचं करणं क्लिअर करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जर त्यामुळे आपल्या चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. चला भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you. भेटूया. Thank you.